Aai Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे कांदा भजी. तर इथे मी मोठे 3 कांदा घेतल्यात, कट केल्यात आणि उभं काप करायचं कांद्याला. पहिले आणि आहे ना सुट्टं सुट्टं भाग करायचं कांद्याचं. आणि इथे आपण मीठ टाकायचं चवीनुसार, जेवढा लागेल तेवढं टाका. आणि कांद्यातलं आहे ना पाणी काढून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर कांद्याला पाणी सुटतो. कांद्यामध्ये मीठ टाकल्याने बघा एवढं पाणी सुटतं. इथे बेडगी मिरचीचा मसाला आहे 1 चमचा, हल्दी पावडर आहे अर्धी चमचा आणि इथे ओवा आहे 1 चमचा. चोलून घ्यायचा म्हणजे त्याचा टेस्ट आहे ना आतमध्ये उतरतो पूर्णपणे. मिक्स करायचं. ही रेसिपी माझ्या मिस्टरांनी मला शिकवलेली की कांद्यावर मीठ टाकायचं आणि कांद्याचा पूर्णपणे असा पाणी करायचा, म्हणजे आहे ना कांदा एकदम सॉफ्ट होतो आणि भजी पण छान अशी कुरकुरीत बनतात. इथे एक 10 मिनटं कांदा आहे ना असाच ढाकून ठेवायचा. इथे 10 मिनटं झालेली आहेत. तर इथे काय करायचं, तांदळाचा पीठ टाकायचा 1 वाटी छोटी, कारण भजी छान कुरकुरीत होतात. इथे बेसन टाकायचं, जेवढं लागेल तेवढं टाकायचं. इथे बघा बेसन आहे ना मिक्स केलेलं आहे, पण पाणी घेतलेलं नाही आहे, पूर्णपणे इथे झालेलं आहे. आता आपण भजी बनवायची. इथे तेल गरम झालेलं आहे, तर आपण भजी टाकून घ्यायची. भजी सुटसुटीत टाकायची. इथे बघा भजी कुरकुरीत अशी झालेली आहे. इथे बघा कुरकुरीत भजी झालेली आहेत. प्लेटमध्ये बघा आवाज पण येतोय. कांदा भजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.